नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे, माय मराठी प्रबोधिनी भाषा व व्याकरण या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण अनेक व्हिडिओ तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत, यूट्यूब चॅनलवर दिलेले आहेत, आपण बघतच असाल अशी अपेक्षा ठेवतो. मित्र हो, महाराष्ट्र पोलीस भरती आगामी सप्टेंबर महिन्यामध्ये होणार अशा प्रकारची एक बातमी नुकतीच झळकलेली आहे आणि त्या बातमीच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे फार काही जास्त दिवस राहिलेले नाही. आपल्याला काही विद्यार्थी नव्यानंच 12वी पास झालेले असतील, काही विद्यार्थी जुने असतील आणि त्यांनी तो अभ्यास सुरू केला असेल परंतु काही कालावधीसाठी थांबवला असेल. तर मित्र हो, जोमानं अभ्यासाला लागा, ग्राउंडची आणि लेखीची दोन्ही पण चाचणी करा आणि त्यासोबतच मित्र हो, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण महत्वाचे विषय मराठी व्याकरणातले घेऊन आपण त्याचं सविस्तरपणे विश्लेषण आतापर्यंत केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्याला असं वाटत असेल की मराठीमध्ये पैकीच्या पैकी आपण गुण घेतले पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी निश्चितपणे आपलं चॅनल बघितलंच पाहिजे. म्हणून म्हणलं जातं की मंजिले उन्हीं को मिलते हैं जिसके हौसलों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिसके हौसलों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. मित्र हो, मनामध्ये आलेली मरगळ असेल, नैराश्य असेल, बाजूला सारा आणि पुन्हा जोमानं लागा, कारण खाली पडल्याच्या नंतर उभं राहण्याची एक वेगळीच मजा असते आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं खाली पडू नये म्हणून आपण प्रयत्न करत असतो. म्हणून सुरेश भट म्हणतात, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे आयुष्याच्या पुन्हा पेटवा मशाली. आपल्याला आयुष्याची पुन्हा मशाल पेटवायची मित्र, आणि आपली धगधगती मशाल जर ही कायम राहिली तर निश्चितच येणाऱ्या भरतीमध्ये आपला आपण झेंडा फडकवणार म्हणजे फडकवणार. त्यासाठी खचू नका, नाराज होऊ नका, नैराश्य होऊ देऊ नका, डिप्रेशन मध्ये जाऊ नका किंवा कोणाच्या भूलतापांना सुद्धा बोलू नका. तुम्हाला करावं लागेल मेहनत आणि त्यासाठी सातत्य ठेवावं लागेल. मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळणार म्हणजे मिळणार आणि तो सब्जेक्ट तुमचा स्कोरिंग सब्जेक्ट आहे मित्र. मग स्कोरिंग सब्जेक्ट मध्ये आपल्याला चांगले जर गुण घ्यायचे असतील तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न सुद्धा तसेच करावे लागतील. पण उगच दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून राहू नका. नारायण सुर्वे आपल्या कवितेमध्ये म्हणतात, 2 दिवस दुःखात गेले, 2 दिवस सुखात गेले, 2 दिवस दुःखात गेले, 2 दिवस सुखात गेले, राहिलेत किती डोईवर उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले, रात्र धुंद झाली आणि भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली.
माणसाची जिंदगी भाकरीसारखा चंद्र शोधण्यामध्ये जाते, परंतु योग्य दिशा जर तुम्हाला मिळाली ना तर निश्चितपणे तीच सन्मानाची भाकर आपण मिळवू शकतो. आई वडिलांचं नाव समाजामध्ये कमवू शकतो, आपल्या गावाचं, आपल्या समाजाचं, सोबतच आपल्या राष्ट्राची उन्नती आपण करू शकतो मित्र. त्यासाठी तुम्हाला धाडस ठेवावं लागेल, प्रयत्न करावे लागतील आणि जे लोक निगेटिव्ह तुमच्या संदर्भात असतील किंवा निगेटिव्ह वातावरणात असतील त्या वातावरणातून तुम्हाला कम्फर्ट झोन मधून बाहेर यावं लागेल आणि बघावं लागेल की नाही, येणारी भरती ही माझ्यासाठी आणि मी लागणार. त्यासाठी मित्र तुम्हाला चांगले कोणते व्हिडिओ आहेत, कोणता शिक्षक आपल्याला चांगल्या प्रकारे शिकू शकतो, चांगल्या प्रकारची प्रेरणा कुठून मिळू शकते, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. उगाच युट्यूबवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहून स्वतःचा वेळ खर्ची न घालता महत्वाचे विषयाचे व्हिडिओ पाहून स्वतःचं जीवन हे सार्थक करा मित्र हो. शेवटी मी एवढंच म्हणेन की एक विवा शिरवाडकरांच्या सुंदर कवितेच्या ओळी येतात, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. सगळ्यात शेवटची चार ओळी फक्त सांगतोय. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. जर तुम्हाला स्वतः लढायचं असेल तर फक्त आधाराची गरज असेल, कोणाच्या अपेक्षेची गरज ठेवू नका. स्वतः लढा, स्वतः ग्राउंडवर जा, स्वतः अभ्यास करा. 50 पैकी तुम्हाला कमीत कमी 47-48 मार्क हे ग्राउंडवर पडले पाहिजे आणि पेपरमध्ये 92-95 पर्यंत मार्क पडले पाहिजे मित्र. त्यामध्ये स्कोरिंग सब्जेक्ट 2-3 आपले असतात, ते सब्जेक्ट तुम्ही केले पाहिजे. म्हणून जे जे चॅनल तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करते, आपल्याला उभं राहण्यासाठी ऊर्जा देण्यासाठी मदत करते, अशा चॅनलवरचे व्हिडिओ पाहणं तुम्हाला गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आमच्या चॅनलवर यावं आणि एखादा तरी व्हिडिओ तुम्ही बघावा. जर तुम्हाला आवडला तर मित्र चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एखाद्या जवळच्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करा, कारण दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जर मित्रच आपला जवळचा असेल तर त्याच मित्राला घेऊन आपण सुद्धा पुढे गेलो पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही समस्या असतील तर निश्चितपणे मला कॉमेंट्स मध्ये पाठवा. चॅनल कसं वाटलं, शिकवणी कशी वाटली त्याबद्दल सुद्धा मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि प्रत्येक व्हिडिओ हा काळजीपूर्वक बघून स्वतःचं आयुष्य सार्थकी लावा. धन्यवाद.